नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मागच्या भागाला जेव्हा पट्टी बनवतो तिथं दोन प्लेट्स टाकावं लागतात, त्या प्लेट्स टाकायची आवश्यकता नाही, ते कसं मी दाखवते. बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला फोल्ड पट्टी बनवावी लागते, ती मागच्या भागासाठी दीड मीटरची पट्टी घ्यायची आहे. तिला मागच्या साईडला असं बोट ठेवून शिलाई मारून घ्यायची, बोट ठेवूनच ठेवायचं आहे, काढायचं नाही. आता पट्टीला शिलाई मारून झाल्यानंतर पट्टीची साईजही वाढते, म्हणजे आपल्याला प्लेट्स टाकायची गरज पडत नाही. आणि मागच्या भागावरती पट्टी ही अर्धा इंचवरती लावून घ्यायची आहे, म्हणजे आपण जिथं पट्टी लावतोय ती साईज कमी राहते आणि बाहेरची साईज ही वाढते. पट्टी लावून झाल्यानंतर वरच्या साईडला खालच्या बाजूने घेऊन दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्याने आपल्याला दिलेल्या शिलाईमध्ये पट्टीही परफेक्ट बसून जाते. तुम्ही बाहेरच्या साईडला एक शिलाई देऊ शकता किंवा तशीसुद्धा फोल्ड करू शकता जर तुम्हाला हात शिलाई करायची असेल तर. आणि पट्टीही फोल्ड करून घ्यायची डबल घेऊन. बघू शकता इथं आपल्याला प्लेट्स टाकायची गरज पडली नाही, नाहीतर आपल्याला खालच्या बाजूने आपल्याला दोन प्लेट्स टाकावं लागतात. दिलेल्या शिलाईमध्ये पट्टीही परफेक्ट बसून जाते.
तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तुम्ही बाहेरच्या साईडला एक